नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. ठाणे गुन्हे शाखेची पुन्हा एक उल्लेखनीय कामगिरी समोर आलेली आहे. जवळजवळ लाखो रुपयांचं चोरी गेलेलं सोनं हे ठाणे गुन्हे शाखेच्या माध्यमातून पुन्हा आता नागरिकांना मिळणार आहे. कशा प्रकारे ही कारवाई होती, ही चोर नेमकं कशी चोरी करायचे, चोरी करण्यामागचं कारण काय होतं, असे असंख्य प्रश्न मी डीसीपी शिवराज पाटील सरांना विचारणार आहे. तर सर्वप्रथम ठाण्यामध्ये खूप खूप स्वागत. काय सांगाल, पुन्हा एकदा गुन्हे शाखेची मोठी कामगिरी समोर आलेली आहे. गेल्या हप्त्याभरापूर्वी देखील आपण इराणी टोळीच्या मुख्य आरोपीला ताब्यात घेतलं होतं, आज देखील जे आहे अशा प्रकारे सोनसाखळी चोरांना ताब्यात घेतलेला आहे.
अ, निश्चित स्वरूपामध्ये आपल्याला अ, ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये जे काही चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत, स्ट्रीट क्राईम्स आहेत, याच्याविरुद्ध अ, कारवाई करण्याचे सूचना माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनी दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानं क्राईम ब्रांच असेल, पोलीस स्टेशन स्तरावरती कारवाई होत आहे. याच्या अनुषंगानं युनिट पाचचे senior P I Vikas Ghodke, A C P detection one Nilesh Sonawane साहेब आणि त्यांची पूर्ण team Bhushan Shinde, A P I, A P I Pallavi Dhage Patil, A P I Avinash Mahajan, P S I Tushar Mane, P S I Sunil Ayre आणि पूर्ण टीम यांना या ठिकाणी दोन आरोपी आपल्या ठाणे नग ठाणेच्या हद्दीमध्ये येत आहेत अशी माहिती मिळाली. त्याच्या अनुषंगानं ते आरोपी आपण arrest केले आणि त्यांच्याकडून जवळजवळ चौदा गुन्हे ओपन झालेले आहेत. त्याच्यामध्ये बारा चेन स्नॅचिंगचे, एक चिटिंगचा आणि एक मोटर व्हेकल थेफ्टचा गुन्हा आहे. टोटल एकशे एक्केचाळीस ग्रॅम वजनाचे दागिने आपण याच्यामध्ये रिकवर केलेले आहेत. दोन मोटरसायकल आपण रिकवर केलेले आहेत आणि एकूण पाच लाख चाळीस हजार किमतीचा आपण मुद्देमाल यामध्ये जप्त केलेला आहे. तर मोडस सेम होती की मोटरसायकलवरून जाणे आणि महिला असतील, पुरुष असतील यांच्या गळ्यामध्ये ज्या चेन आहेत त्या खेचून घेणे, वेळप्रसंगी ती महिला खाली पडते आणि दुखापती त्यांना होतात. त्याच्यामध्ये आपण गुन्हे दाखल केलेले आहेत ऑलरेडी. तर असे बारा गुन्हे त्याच्यामध्ये ओपन वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. श्रीनगर, ठाणेनगर, चितळसर, वाघळे इस्टेट, कापूरबावडी या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत आणि एक उत्कृष्ट असं डिटेक्शन युनिट पाचने केलेलं आहे. याच्यामध्ये जो आरोपी आपण पकडलेला आहे, आसिफ सय्यद हा वडील आहे आणि बागर सय्यद हा त्याचा मुलगा आहे. तर यांच्याविरुद्ध या अगोदरही गुन्हे दाखल आहेत. आसिफ सय्यद विरुद्ध जवळजवळ तेवीस गुन्हे दाखल आहेत. मुंबईमध्ये काही पोलीस स्टेशनला दाखल आहेत, मीरा भाईंदरला काही दाखल आहेत आणि ह्याला पण आपल्या ठाण्यामधलेही काही गुन्हे दाखल आहेत आणि बागर सय्यद विरुद्ध पाच गुन्हे दाखल आहेत. तर निश्चित स्वरूपामध्ये हे कारवाई रिपीटेड करत आहेत, सराईत गुन्हेगार आहेत. तर याच्याविरुद्ध आणखीन काही स्ट्रॉंग ॲक्शन घेता येते का याची पडताळणी चालू आहे. तर तशा अनुषंगानं आपण पुढं कारवाई करणार आहोत. एक उत्कृष्ट कामगिरी गुन्हे शाखेच्या युनिट पाचने या ठिकाणी केलेली निष्पन्न.
तर ह्यामध्ये दोन्ही आरोपी सय्यद सय्यद आहेत, यांचा नेमका एकमेकांशी कसा संबंध, काय संबंध असायचा आणि हे इराणी टोळीशी काही कनेक्टेड आहेत का?
याच्यामध्ये हे राहणारे आंबिवली डोंबिवलीचे आहेत, आंबिवली ठिकाणी राहणारे आहेत. तर याच्या हे दोघं आसिफ सय्यद आणि बागर सय्यद हा वडील आणि मुलगा आहे आणि यांनी अगोदरही काही बरोबर गुन्हे केलेले आहेत, आताही बरोबर काही गुन्हे केलेले आहेत. तर हे आणखीनही काही लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत याची माहिती आपण घेत आहोत. अशा स्वरूपात आणखीन काही इन्व्हॉल्व असतील तर त्यांच्याविरुद्धही आपण यामध्ये कारवाई करणार आहोत.
तर शेवटचा प्रश्न, नागरिकांना काय आव्हान असेल? रस्त्यावरनं चालत असतात, मॉर्निंग वॉक असेल किंवा बाजारपेठेत असेल, कशा प्रकारे हल्ली आपण पाहिलं तर स्त्रिया त्यांचं सोनं जास्त परिधान करून घराबाहेर पडतात, तर नागरिकांना ह्या पार्श्वभूमीवर काय आव्हान असेल?
आपण या अगोदरही काही C C T V footage T व्हीच्याद्वारे आपण पाहिलेले आहेत. आपण ते टू व्हीलरवरून येतात, आपल्याला एक रेकी करतात, ऑब्झर्व करतात एखादी, आणि आपण एक एकटे चाललेलो असेल तर मॅक्सिमम या चेन स्नॅचिंग होतात. तर आपण एकटे चालत असताना अशा पद्धतीची कोणी टू व्हीलरवरून आपली परीक्षण करत आहे, टाळणी करत आहे, असं आपण लक्ष ठेवणं, चौकस राहणं गरजेचं आहे. आणि अशा स्वरूपाचे जर लोक आपल्याला टू व्हीलरवरून ऑब्झर्व करत असतील तर आपल्या जे दागिने आहेत त्याचे आपण प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. आणि जवळ आसपास कोण असेल तर लगेच आपण त्यांना त्यांच्या जवळ जाऊन ते लोक मग तिथून निघून जातात. तर आपण गर्दीच्या ठिकाणीही आपल्या अंगावरती दागिने असतात, तर ह्या दागिनेची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे, कारण हे गर्दीची फायदा घेऊन सुद्धा हे आपल्या गळ्यातून हे चेन स्नॅच चेन स्नॅचिंग करत असतात. तर आपण कुठल्याही पब्लिक प्लेसेसला एकटे असो किंवा गर्दीमध्ये असो तर आपले दागिने सुरक्षित राहतील त्याच्या अनुषंगानं आपण थोडी काळजी घ्यायची आहे. निश्चित स्वरूपामध्ये हे हिनस क्राईम आहे आणि यामध्ये झाल्यानंतर डिटेक्शन होतात, परंतु व्हा व्हायच्या अगोदरही काही प्रिकॉशन जर नागरिकांनी घेतलं तर निश्चित त्याच्यामध्ये असे गुन्हे कमी होण्यास आपल्याला मदत होईल.
नक्कीच ठाणे गुन्हे शाखेची ही पुन्हा एक मोठी कारवाई समोर आलेली आहे. आपण पाहिलं तर जवळजवळ लाखो रुपयांचं सोनं हे पोलिसांच्या माध्यमातून आता पुन्हा त्या नागरिकांना मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच पोलिसांनी देखील नागरिकांना आवाहन केलेलं आहे, कुठल्याही ठिकाणी जर एकटे फिरत असाल तर नक्कीच स्वतःची काळजी घ्या, एकटे फिरू नका, शक्यतो एकटे फिरणे टाळा व अशा प्रकारे जे आहेत गुन्हे घडण्यापासून रोखा. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.